मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेला मंजुरी दिल्याच्या आनंदाप्रित्यर्थ आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने अशोकनगर येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा हो,
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो,
नरेंद्र मोदी जैसा हो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
ताई बोला.
नरेंद्रजी मोदी आपल्या भारताचे यशस्वी आणि लाडके पंतप्रधान यांनी परवाच घोषणा केली आहे की आपल्या देशाची जातगणना करणार आहे. आपण बघितलं असेल की एकोणावीसशे एकतीस साली जा जातगणना झालेली होती आणि देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली, अनेक दिवसाची मागणी असलेली अशी जातगणना झाल्यामुळे निश्चितच संपूर्ण भारतीय नागरिकांना न्याय मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण बघतो की अनेक फायदे आपल्या सर्व नागरिकांना होणार आहे. यापूर्वी जी झाली होती त्यात ओबीसी घटक घेतलेले नव्हते, परंतु आत्ताच्या जातगणनेत सर्व जातींचा विचार करून ही जातगणना होणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी सर्वजण आज एकत्र येऊन आदरणीय मोदीजी आणि संपूर्ण वरिष्ठ नेत्यांचे आभार मानण्यासाठी आणि जल्लोष करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. आणि त्यांचे आभार आम्ही सर्वजण याकरता मानतो की नाशिकमध्ये सुद्धा आमच्या सर्वांची खूप प्रबळ इच्छा होती की जात गणना ही झाली पाहिजे. सगळ्यांच्या इच्छेचा विचार करून हे खूप मोठं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आम्ही करतो.
भारत माता की.
या प्रसंगी माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सविता गायकर, भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, सी एम मनोज तांबे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड, हेमंत नागरे, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, गौरव बोडके, तुषार बंधुरे, सागर निगळ, बाळासाहेब जाधव, राजू पाटील, हिरामन बेंडकुळी, शरद बेंडकुळी, अजय थोरात, निलेश जोशी, श्रावण शिंदे, रवींद्र उगले, दिनेश चव्हाण, बजरंग शिंदे, अंबादास आहिरे, श्री चिखले आदी उपस्थित होते. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.